नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी सिनेमातही आपल्या अभिनयाने 90चं दशक गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे वर्षा उसगावकर. त्यांनी आपल्या अभिनय, सौंदर्य आणि दिलखेचक अदांनी विविध भूमिका गाजवल्या. मराठीत गंमत जम्मत, हमाल दे धमाल, लपंडाव, भूताचा भाऊ यांसारख्या मराठी चित्रपटात वर्षा उसगावकर यांनी साकारलेल्या भूमिका रसिकांना भावल्या. इतकंच नाही तर मराठीतील या यशामुळे वर्षा उसगावकर यांच्यासाठी हिंदी चित्रपटसृष्टीची दारं देखील उघडली. वर्षा उसगावकर या बिग बॉस मराठी 5च्या पर्वात झळकल्या होत्या. त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली आणि त्यांनी आपल्या शैलीने बिग बॉसच्या घरात चांगल्या प्रकारे आपली शैली दाखवली. मराठीसह हिंदीतील दिग्गज कलाकारांसह त्या रुपेरी पडद्यावर झळकल्या. परवाने, तिरंगा, हस्ती, दूध का कर्ज, घर आया मेरा परदेशी अशा विविध चित्रपटात वर्षा उसगावकर यांनी भूमिका साकारल्या. एकेकाळी मराठीतील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये त्यांची गणना केली जात असे. त्यांना आजही प्रचंड फॅन फॉलोईंग असून त्यांच्याविषयी जाणून घेण्याची त्यांच्या चाहत्यांना नेहमीच इच्छा असते. वर्षा उसगावकर या प्रसिद्ध अभिनेत्री असल्या तरी त्या इतर अभिनेत्रींप्रमाणे सोशल मीडियावर तितक्याशा सक्रिय नाहीत. त्यामुळे त्यांच्या खाजगी आयुष्याविषयी खूपच कमी माहिती त्यांच्या चाहत्यांना आहे. आज आम्ही तुम्हाला काही खास गोष्टी सांगणार आहोत. तर आपण वर्षा उसगावकर यांच्या पतींना पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या पतींविषयी. वर्षा उसगावकर यांनी प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्यासोबत लग्न केले असून यांचे पती अनेक वेळा तिच्यासोबत फिल्मी समारंभात दिसतात. त्या दोघांच्या लग्नाला जवळपास 20 वर्षे झालेली आहेत. अजय यांचे कुटुंब संगीत क्षेत्राशी संबंधित आहे तर वर्षा यांचे वडील प्रसिद्ध राजकारणी होते. तर मित्रांनो, आपल्यांना बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.